नाशिकमधल्या आदिवासी आश्रमशाळा आणि वसतिगृहांच्या हक्काच्या पक्क्या इमारती बांधण्याचं नियोजन करण्याचे निर्देश आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले आहेत. आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाची आढावा बैठक उईके यांच्या उपस्थितीत आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. या कामासाठी पहिल्या शंभर दिवसांचं नियोजन करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची आवश्यकता आहे. यासाठी आदिवासी विभागातल्या गावापाड्यातले रस्ते गावाच्या मुख्य रस्त्याशी जोडले जातील असं नियोजन करावं, अशी सूचना त्यांनी केली. तसंच आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध कराव्यात यासाठी तसंच आश्रमशाळा आणि वसतिगृहांचं पालकत्व विभागातल्या अधिकाऱ्यांना द्यावं तसंच आदिवासी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांबाबत त्यांना अवगत करण्याच्या सूचना उईके यांनी दिल्या. आदिवासी विकास महामंडळानं तयार केलेली डायरी, दिनदर्शिका तसंच ग्रीटिंग कार्डचं अनावरण डॉक्टर उईके यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.